ए लले थांबा. घ्या रे बिगर भोकाचं वांग.
ए ए, ए थेरड्या ग थांबा.
या माझा.
अगं.
ए! ए, ए, भोंगा. नाही, पाणी नाही. एकदम मला तुझ्या नाजूक हाताला धरलं.
अजिबात नाही. धरलं.
आता पर पुरुषांनी हाताला धरलं, तुला जरा राग येऊ दे, त्याला जरा रागात बोल, ए नालायका. म्हाताऱ्याचं मध्येच उठलं.
काय?
ए अगं डोकं उठलं म्हाताऱ्याचं.
कशी बोमल थेडे?
मग आता ते उठलेले दाबून द्यायला नको का?
काय?
त्या म्हाताऱ्याचं खोकं ग.
आता डोकं बोमल.
तर पडत ते म्हातारं तिकडं.
हा.
बरं आल्या सगळ्या ही तारी धुरी दगडी पारी गंगा जमुना सरस्वती नर्मदा भदभदा.
सगळी उलटी पालटी म्युन्सिपाल्टी झाली ना का बया?
जाते का म्हातारपणात ना त्यांची नावं बायकांना आणि बायकांची नावं ना त्यांना.
हा.
बरं थाटमाट झाला, माठ भरले, काट पुसले.
झाला. भरले. कशाचे का?
माठाचे काट नेहमी स्वच्छ असावेत.
हा.
एकंदर तयारी झाली.
झाली.
प्रत्येकीला विचारले पाहिजे माल काय घेतला.
हा विचार.
चला ग पूर्वी पहिला नंबर कुणाचा? आवरा लवकर, उशीर झाला आपल्याला. चला काय काय माल काय घेतला ग?
मावशीने घेतलाय दही.
दही, खपा खपाचं दही.
हा.
साडी कुठली नेसली आणि अंगावर दागिना ग?
साधी साडी. मंगळसूत्र घातलंय, निघाले बाजारला.
चला नाक्यावर जाऊन थांबाय. आवरा ग पूर्व, उशीर झाला, लवकर लवकर चला. माल काय घेतला ग? हा काय म्हणली तू?
मावशे, मी घेतलं बघ माझं दूध. माझं दूध.
आता मला खरं सांग, अगं गेल्याच महिन्यात आटली लगेच कशी काय फुटली ग?
बोल ना. ए, माझं म्हणजे माझ्या घरच्या गाई म्हशीचं, माझ्या मालकी हक्काचं.
अं? स्वतःच्या मालकी हक्काचं दूध घेतलं.
हा.
गाई म्हशी कुणाच्या?
माझ्या.
मालकी हक्काच्या.
मग
मग मालकी हक्काचं दूध घेतलं ना.
हा ना, मग माझंच ना.
साडी कुठली नेसली?
नऊवारी साडी.
कडी कोंडा पॅक आणि दागिना ग?
त्या. नेकलेस घातलाय, निघाले बाजार.
चला आवरा पूर्व पुढं कोणी लवकर लवकर चला. ये तुझी तयारी झाली का ग?
झाली ना.
माल काय घेतला?
ए मावशी, मी आज
घेते चक्का.
चक्का आहे ना पक्का,
पक्का आहे म्हणून घेतलाय चक्का.
नाहीतर बाजारात गेल्यानंतर कुणी पण मारीन बघ धक्का.
तू खा धक्के.
धक्के मारून मारून मी आता काळी पडले.
अजून पण.
कशाला धक्क्यावर धक्का मारते ना, असं बी आता माझं का धक्का खायचं वय राहिलंय का?
ऐ
तरी पण तुला म्हणून सांगते, अजूनही बी ह्या वयात म्हाताऱ्याची माझी क काकीची बाराखडी चालूच राहती.
काय? हा ए
चालायचंच म्हातारा जरा चाटाळ ना, काय करते मग आता, कुठं नादी लागत बसते त्या म्हाताऱ्याच्या.
हा आ कुठे चालायचं?
बरं चालायचंय बाजारला. हं? काय ग?
तू माल घे ना.
बरोबर, मी सुद्धा बाजारला यायला पाहिजे, मी सुद्धा माल हा घेतला पाहिजे.
हा घे.
माल घेते श्रीखंड, नेसते काशीखंड, गळ्यात घालते हळकुंड, आतमध्ये आहे अंडरपॅन्ट, तुला दाखवू का माझे ब्रह्मांड?
हा ए मावशी, हे सगळे बसले आहे ना, यांना दाखव तुझं ब्रह्मांड.
हे का फोटो काढून ठेवून ना उशाला स्वप्न पडणार नाही का? येड्यावानी करती ग.
अगं पण मला स्वप्नच येत नाही ना मावशी.
स्वप्न मला एकदा पडलं होतं ग.
मग ग बाई?
स्वप्नात नेमकं तू आली ना बाया,
अगं बया, मग तर मज्जाच ग.
कशाची मजा, माझ्या गरीबाचं नुकसान आणि तुझा फायदा.
हा हा ए
स्वप्नातली गोष्ट लय नाकाच्या शेंड्यावर राग बर का.
हा मग
लेखी बाहेर एवढा नाकाच्या शेंड्यावर राग चांगला नाही.
का
नवऱ्याच्या घरी गेल्यावर कसं करशील ग?
तुला घेऊन जाईल ना खेडे
तेवढं तू करच, तुझ्या नवऱ्याच्या घरी नेत मला.
आणि नेणारच.
करावंच काय ग तुझ्या करणीला? जाऊ दे. तो कृष्ण आपल्या नेहमीप्रमाणे अडवतो नडवतो, आपल्या खोड्या काढतो, तर मग त्याचा मार्ग चुकून बाजारला जायचंय.
हा जायचं.
दिवस दुपारीला आलाय, देऊ काय हळी?
हा
चला.
चला.
ईता का ग राहीबाई, ईता का ग राहीबाई, वेळ झाला बाजाराला. ईता का ग राहीबाई, वेळ झाला बाजाराला.
येता का ग नाही बाई, वेळ झाला बाजाराला. येता का ग नाही बाई, वेळ झाला बाजाराला.
ईता का ग राहीबाई, वेळ झाला बाजाराला. ईता का ग राहीबाई, वेळ झाला बाजाराला.
येता का ग नाही बाई, वेळ झाला बाजाराला. येता का ग नाही बाई, वेळ झाला बाजाराला.
सत्यभामाला म्हणे राधिका, सत्यभामाला म्हणे राधिका, चंद्रावळीला आहे धोका,
चंद्रावळीला आहे धोका,
चंद्रावळीला आहे धोका,
चंद्रावळीला आहे धोका.
यशोदेचा तो कृष्ण काळा, यशोदेचा तो कृष्ण काळा घेऊन बसला शेजाराला. यशोदेचा तो कृष्ण काळा घेऊन बसला शेजाराला.
येत का ग नाही बाई वेळ झाला बाजाराला, येत का ग नाही बाई वेळ झाला बाजाराला.
यशोदेचा तो कृष्ण काळा घेऊन बसला शेजाराला. यशोदेचा तो कृष्ण काळा घेऊन बसला शेजाराला.
येत का ग नाही बाई वेळ झाला बाजाराला, येत का ग नाही बाई वेळ झाला बाजाराला.
काल आम्हा फसवली बाई, काल आम्हा फसवली बाई, घेऊन गेला कुंजवनाला,
घेऊन गेला कुंजवनाला,
घेऊन गेला कुंजवनाला,
घेऊन गेला कुंजवनाला.
भाऊ बापू चाकवीला, भाऊ बापू चाकवीला, जाऊ त्याच्या मंदिराला. भाऊ बापू चाकवीला, जाऊ त्याच्या मंदिराला.
येत का ग नाही बाई वेळ झाला बाजाराला, येत का ग नाही बाई वेळ झाला बाजाराला.
भाऊ बापू चाकवीला, जाऊ त्याच्या मंदिराला. भाऊ बापू चाकवीला, जाऊ त्याच्या मंदिराला.
या दूध, या हलवा, या लोणी,
एक वेळ थांबा, एक वेळ थांबा,
झाले बिगर भोकाचं वांग.
ए ए, ए थेरडे, अगं थांबा, अगं प्रदीला थांबा मी अगं एकही थांबत नाही.
या माझा, या शिरा, या हलवा, या खवा.
ए!
ए, ए, भोंगा काय झालं भोंगलायला?
अगं माझा हात धरला ना.
आता मला खरं सांग, पर पुरुषाने तुझ्या हाताला धरलं म्हणजे कधी घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही, बोलणं नाही, चालणं नाही, हे बी नाही ते बी नाही, चहा नाही, पाणी नाही, तुम्हाला तुझ्या नाजूक हाताला धरलं.
काय? हा काहीच नाही, अजिबात नाही. धरलं.
आता पर पुरुषाने हाताला धरलं, तुला जरा राग येऊ दे, त्याला जरा रागात बोल. ए नालायका, अय बेशर्म्या, लाज कुठं ठेवली?
ए नालायका? ए बेशर्म्या, लाज कुठे ठेवली?
गड्यावानी गडी, पाण्यावानी फळकन होता तो.
गड्यावानी गडी.
वा वा वा, किती चांगल्या प्रकारे बोलतोय ग.
बाबा रे, शेळ्यांच्या कळपात जसा लांडगा घुसावा तसा एकदम आला आणि माझ्या तरण्या ताठ्या मुलींच्या पुंचक्यात घुसला.
तरण्या ताट्या मुलींच्या पुचक्यात.
नाही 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 मेळ्यात मेळ्यात.
अगं मेळ्यात बोल
बाई माणसाला कसं धरावं, कुठं धरावं याची तुला अजिबात माहिती नाही बाबा.
म्हणजे मला धरायची माहिती नाही,
फार मोठा चुकला तुझा आहे तुझं पाशी.
परी तू जागा चुकलाशी.
हा हा आहे ना भाऊ, आहे ना भाऊ.
म्हातारे, अगं तू यांच्यामध्ये शहाणी आहेस आणि तुला जास्त अनुभव आहे. मला तर धरायचंय, मला तू जागा सांगशील?
हा, रात्री बाराच्या नंतर माझ्याकडे येशील.
रात्री बाराच्या नंतर कशाला ग?
आपल्याकडे नाईट क्लास, प्रौढ शिक्षण वर्ग, सगळे ड्रायव्हर किन्नर आपल्याच हातून शिकून गेले.
प्राऊड शिक्षण वर्ग, ड्रायव्हर किन्नर.
आणि मग आता सध्या आपल्याकडे वायरमनचा नंबर चालू आहे.
वा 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 वा, तो कोणता वायरमन ग?
ज्याच्या नशिबावर तिळा असला तोच आपल्याकडे येतो, कोणी येत नाही बाबा.
तो तीळ पाहिला पाहिजे.
ए मला बोलायच्या नादी लावतो, पोरीचा हात धरून ठेवतो. पोरीचा हात सोड, सोड दोन.
हा सर म्हणतेस नक्की?
अरे आपण के साथ ज्यादा शानपत्ती देईन, अजित खेचक्या कुत्र्याच्या पुढे फेकून देईन करण्यात.
ए ए ए किती लांबड बोलतेस ग?
अरे पोरीचा हात सोड, चल पोरीचा हात सोड.
जर नाही सोडलं तर?
अरे छोड दे उसका हात. ए थांबे पुरी. ए बाय, पोरीला कळ लागली बरं का, ओरडू नको, पहिल्यांदा असंच होतंय. थांब जरा, पोरीचा हात सोड बरं एकदा तू.
हा सर म्हणतेस सोडलं बघ.
सोड दे तू धर इकडे. ए
ए आता सकाळी सकाळी काय करायला ते खेडे?
पदर ग नाचूक पदर.
अगं पदराचं नाव घे.
तुझ्या नादात कसं झालंय, ज्याच्यासाठी लुगडं तेच उघडं झालं होतं.
ए झाक बाया ते.
जाऊ दे, काय पाहिजे तुला? दही दूध तूप लोणी का माझा बटाट वडा खातो रे तू?
म्हातारे, तुझा वाडा इतका सुंदर आहे.
हा, पोरीच्या वाटीतलं मलाही खातो का?
अगं मला मलाई सुद्धा आवडत नाही.
ते नको ते नको, मग माझ्या तवलीतलं ताक तरी पे.
मी आंबट पदार्थ हा कुठलाही खात नाही.
कोण रे बाबा तू रस्ता अडवणारा?
अगं चांगल्या प्रकारे ओळखा, मी तुमच्या समोरच उभा आहे.
हा नाही नाही, तुला ओळखायला तुझ्या कपड्यावर काही पाटी बोर्ड, कुठली नाव निशाणी, तू आमचा सक्का का स्वैरा का या सोनीचा नवरा?
ए मला कुठे का नवरा तू फिरी आतेच नवरे करत.
एकच नवरा आहे भाऊ मला, मला एकच नवरा आहे.
काय सांगली? एकच नवरा,
सहा सहा महिने नवऱ्याचं तोंडच पाहत नाही.
सहा सहा महिने. म्हातारे, याचं कारण काय ग?
हा, माझं वरच्यावर भागतं ना भाऊ.
तुझं वर्ज का भागतंय ग?
मोठा पोरगा करता झालाय, बाजार हाट आणून घेतो, नवऱ्याची गरजच राहिली नाही आता. माझा प्रापंचिक विषय सोड, तू रस्ता अडवणारा कोण तेवढं सांग.
अगं अजूनही चांगल्या प्रकारे ओळखा.
हा
अगं देवाने तुम्हाला डोळे दिले आहेत माणसं ओळखण्यासाठी, तरी ओळखू शकत नाही.
बरोबर बरोबर. नाही तू ते गावातल्या महादूचा मधूचा नाही रे, सदूचा साडू.
अगं तोही नव्हे, अगं एकदम जवळ आलीस बघ.
आता मात्र माझ्या ध्यानात आलं,
मला सुद्धा खात्री तुम्हाला चांगल्या प्रकारे ओळखू शकतेस.
तू नेमका कोण?
कोण?
तू ते गावातल्या गजाई गचकीचा नातू तर नाही रे?
कोणती कसकी ग?
अरे ती गजाई गचकी,
ही गजाई कसकी आणली कुठून?
ती लिंगमपल्ली.
ए लिंगमपल्ली, त्रिचनापल्ली.
त्रिचनापल्ली. मला काय रानमुरकर बाबा, मग कोण येतो? सांग बाबा कोण आहे?
म्हातारे, पहिल्या तुझ्या ज्या गवळ्या त्या लाडाच्या भोळ्या भावड्या गवळी त्यांना लाईनीत उभं राहायला सांग.
हा जाऊ दे आता, काय चालायचं
प्रेमाने लाईव्ह कार्यक्रम चालू आहे, त्यांना जरा टापटीमध्ये उभं राहायचं सांग.
असू दे, जाऊ दे बाबा.
किलबिल चिलबिल अजिबात नकोय.
आता ते लेकर आहे, किलबिली होणार.
अगं तू त्यांच्यामध्ये शानी आहेस,
लेकरन पाखर सारखेच बाबा, किलबिली राहणार.
काय म्हणतेस?
आणि मग आता लेकर कसे राहत?
नाही पण तरी त्यापैकी चांगलं तरी कळलं पाहिजे माणसाला.
मलाच काही कळलं नाही तर पोरीला काय कळणार आहे?
असं म्हणतेस म्हातारे, मी माझ्या माहिती सांगतो, परंतु तुझ्या ज्या गवळी त्यांना प्रेमाने सांग.
हा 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 चला ग भोळ्या गावळ्या पोरी हो, हात जोडा ग.
हा जोडा, हा जोडा आहेत त्यांना डोळे सुद्धा बंद करायला सांग.
डोळे झाका ग पोरी हो.
हा जोडा आहेत, डोळे झाकले.
जोडले झाकले.
तुमच्यामुळे माझा स्वाद सुद्धा परिणाम झालेला आहे.
तुम्हाला पहिलंच माहिती, सांगायची काही गरज नाही.
हो असं म्हणतेस, ऐक मग.
हा हुकमन
वसुदेव सुतम देवम कंसदारू दुर्मर्दनम.
दमावर दम तीन दम, दमावर दम तीन दम, गांजाचे दम का पळायचे दम का कशाचे दम रे बाबा?
हिंद हिंद हिंद. तुला सवय कधी बसू लागली का ही?
मलाच काय समजा ना बाबा.
चाभर तोंड बंद कर जरा, शांत उभी राहा.
हम्म
वसुदेव सुतम देवम कंसदारू दुर्मर्दनम देवकी परमानंदनम कृष्ण वंदे जगद्गुरु गौरणी.
थांब रे बाबा, थांब थोडं, थांब जरा, थांब, बिरिक लावून थांब. काय बोलणार रे बाबा तू आता?
काय ग, काय ग, काय ग?
तू काय बोलला काय?
हे तुम्हाला बिलकुल कळलं नाही?
नाही ना बाबा.
संस्कृत
तुला काय वाटतं मला काय संस्कृती येत नाही का?
म्हणजे तुला सुद्धा
साई शास्त्र अठरा पुराण वाचून फाडून नदीत फेकून दिले मी. जगातील फार मोठमोठे उंचावलेले विद्वान पंडित माझ्याकडे सल्ला मागायला येतात.
जगातली
जगाची फार मोठी सल्लागार बाई मी पण भाऊ काही म्हण, खरोखर माझ्या दोनच गोष्टी कमी झाल्या.
काय ग? त्या कोणत्या ग?
मला एक तर अक्कल नाही, मी कोणाचं ऐकत नाही, त्याच्यामुळे असं होतंय बाबा.
ए,
मग मी तरी काय करू?
तुला खरोखरच अक्कल नाही काय ग?
हा ना मग. आणि मग माझ्या पोरींच्या अक्कल विचारू राहिली,
हे त्यांना ते बिलकुलच नाही.
मग मला काय संस्कृती येत नाही का?
मग सांग
मला सुद्धा संस्कृती येत. लाल लाल चम गोल गोल चम, लाल लाल चम गोल गोल चम. आता आडवीत पडितम उचलित टांगम ढकलीत लिंगम आतरम पुत्रम मत गबरम शुभस्य शीघ्रम सपाट भोकम दे ठोकम भज गोविंदम भज गोविंदम माऊली माऊली.
म्हातारे, किती सुंदर प्रमाणे बोलली ग तू आता संस्कृत, याचा स्पष्टीकरण संधे सांग.
हा हा मग हा सांगते ना बाबा. बघाय पोलीस कृष्ण म्हणतो त्याला माझ्या बा म्हणजे बोलण्याचा अर्थ कळत नाही.
अगं तू समजून सांग मावशी.
लाल लाल चम गोल गोल चम म्हणजे संस्कृत मधून पूजेच्या तांब्याच्या गडव्याला चम असं म्हणलं गेलं.
काय सांगतेस?
लाल लाल चम गोल गोल चम. आता आडवीत पडितम म्हणजे काही भक्त असं आडवं पडून देवाची भक्ती करतात, त्याला म्हणायचं आडवीत पडितम.
भक्ती करता, अगदी बरोबर.
आता उचलित टांगम, काही भक्त असं एकाच पायावर देवाची भक्ती करतात, त्याला म्हणायचं उचलित टांगम. आता ढकलीत लिंगम,
ढकलीत लिंगम.
महत्वाचा मुद्दा.
महत्वाचा.
आपण जर देवळात गेलो तर देवळाला वर घंटा असतो, घंट्याला आतून लोळी असते, तर त्या लोळीला बाबा लिंगाची उपमा दिली आहे, त्याला म्हणायचं ढकली तर लिंगम.
असं बरोबर, तेही खरं. काय सांगतेस म्हातारे?
आता अग्रम पुत्रम मत घबरम शुभस्य शीघ्रम सपाट भोकम दे ठोकम. इथंच तर खरी मध्यवर्ती कल्पना अवलंबून आहे बाबा.
याचा अर्थ
आपण जर नारळ फोडायला घेतला तर त्या नारळाला तीन भोकं असतात. तीन भोकं असून ते सपाट असतात. सपाट असून मात्र शेंडीच्या आड असतात. सपाट भोकम दे ठोकम भज गोविंदम भज गोविंदम. माऊली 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 माऊली. हे भाऊ मार नको ना रे.
काय सांगायलाच गाई चाठाळ फिरणे.
बरं जाऊ दे बाबा, माझं काही चुकलं असेल, चुकणे हा माणसाचा गुणधर्म आहे.
काय ग?
जो चुकतो तोच माणूस असतो, जो चुकत नाही तो माणूसच नाही.
अगदी बरोबर बोलतेस म्हातारे,
तू कृष्ण म्हणतोस ना, जेणेकरून आम्हा गवळणीला खरोखर कळलं पाहिजे की तू भगवान श्री कृष्ण परमात्मा आहेस, असं काहीतरी आम्हाला समजेल अशा ठोकाळ भाषेत समजावून सांग.
अगदी बरोबर बोलतेस म्हातारे. तुला ऐकायचंय माहिती ऐक.
सांग बाबा. हा मास्तर बोट घाला.
कुंजवनामध्ये चारितो धेनू, कुंजवनामध्ये चारितो धेनू, वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो, मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो. कुंजवनामध्ये चारितो धेनू, कुंजवनामध्ये चारितो धेनू, वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो, मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो. राधा कृष्ण वसुदेवाचे ताल धरुनी गोपीनाचे, राधा कृष्ण वसुदेवाचे ताल धरुनी गोपीनाचे, मी क्रीडा करुनी दाखवितो, मी क्रीडा करुनी दाखवितो, वेणू सुराने वाजवितो वेणू मधुर सुराने वाजवितो वेणू मधुर सुराने वाजवितो मधुर स्वराने वाजवितो वेणू मधुर सुराने वाजवितो वेणू मधुर सुराने वाजवितो. नित्य करावे हरिचे स्मरण अद्दमराने केले कवन. नित्य करावे हरिचे स्मरण अद्दमराने केले कवन. हे गीत प्रीतीने आवितो हे गीत प्रीतीने आवितो वेणू मधुर स्वराने वाजवितो वेणू मधुर स्वराने वाजवितो वेणू मधुर स्वराने वाजवितो. ओळख पटली म्हातारे?
देवाधिदेवा कृष्णदेवा, ओळख पटली, तुम्ही खरोखर देवच आहात. आता मात्र आमचा मार्ग मोकळा करा.
बरोबर आहे.
हा
तुम्हाला जर तुमचा मार्ग मोकळा करत असेल ना, तुझ्या प्रत्येक मुलाने या ठिकाणी बोलून घे आणि माझी प्रेमाने भक्ती करायला सांग, तसं मी कोणालाही जाऊ देणार नाही.
हा हा बरोबर. हे माझंच लेकरू आहे भाऊ. हे नवरा मेल्यावर हे लेकरू झालं मला.
हे तुझं लेकरू किती सुंदर. वा वा वा.
हम्म, तू सुंदरच म्हणतो का भाऊ?
काय गे
अरे नवरा मेल्यावर हे लेकरू झालंय मला.
नवरा मेल्यानंतर कसं काय काय कसं
हा म्हणजे ते कसं झालं भाऊ, नवरा मेला ना त्यावेळी मी गरोदर होते, मी गरोदर होते.
त्यावेळेस बर
मग ही पोरगी बाळातीन झाली आणि मग मला दिवस गेले. मग हिला तो पाव गेला आणि मग मी गाभण राहिले. मग मी पहिला नवरा सोडला ना, आता दोघी मायली किती एकच नवरा केलाय आम्ही, एकच नवरा आहे.
दोघ्या माहिती मध्ये म्हातारे नवरा केला त्याबद्दल काही वाद नाही, परंतु ती काय म्हणते आणि तू हे नातं चालतं?
हा हा ती पप्पा म्हणते, मी जावई म्हणते. वेळ पाहून खेळ करायचा. होली के मोसम में सावन की गीत नाही गाणे केना
होली के मौसम में सावन के कितने गाने के
अजिबात नाही. मग नाही राडा होतो घोटाळ्याचा अवतार.
काय ग
हा आणि नाकाला काय धरून बसला भाऊ? दोघ्या मायली की एकच नवरा गेल्यापासून दररोज बिर्याणी, एक दिवस खाडा नाही, तरा तराची बिर्याणी.
रोज तरा तराचे.
हम्म.
वा वा, म्हणून एवढी फुगली काय की
म्हणून म्हणलं नाकाला तरी काय भरून.
तू फुगली ती खराब झाली काय ग?
ए पोरी इकडे ग, बाळा देवाची भक्ती कर ग.
देवा, मी तुम्हाला शरण आले मुंगीप्रमाणे.
कशाप्रमाणे ग? मुंगी तिला विचार लाल की काळी
नाही नाही नाही, अरे कोणती का असा बाबा, पण तिला आता मुंगी होऊन साखरेच्या पोत्यात घुसायचंय.
का घुसली?
घुसली.
बरोबर आहे, घुसली.
लहानपण देगा देवा, बरोबर आहे का नाही?
मुंगी साखरेच झाला बा. अगदी बरोबर.
ती मुंगीप्रमाणे शरण आली, मी सुद्धा शरण आले भाऊ.
म्हणजे तो सुद्धा येणार.
मला काही मन नाही
अगं तुला सुद्धा मन आहे म्हातारे, तू कशाप्रमाणे ग?
असं. आ, आ, आ,
वरड अजून.
कणा मारुनी माट हरिणी, कणा मारुनी माट हरिणी, माझा तू फोडू नको. कणा मारुनी माट हरिणी, कणा मारुनी माट हरिणी, माझा तू फोडू नको. सोड पदराला ओढू नको, काना पदराला ओढू नको, सोड पदराला ओढू नको. कशी समजावू तुला मुकुंदा, कशी समजावू तुला मुकुंदा, बरा नव्हे हा असला धंदा, बरा नव्हे हा असला धंदा, माग शिरती पदराला ओढू नको, सोड पदराला ओढू नको. एका जनार्दनी विविधती राधा, एका जनार्दनी विविधती राधा, शरण मी आले तुला गोविंदा, शरण मी आले तुला गोविंदा, माग शिरती पुरविन चंदा, माग शिरती पुरविन चंदा, पदराशी ओढू नको, सोड पदराला ओढू नको, पदराला ओढू नको, सोड पदराला ओढू नको.
तेरी मुरली पे भला कौन नजरा, तेरी मुरली पे भला कौन नजरा, कृष्णा तेरी मुरली पे भला कौन नजरा, कृष्णा तेरी मुरली पे भला.
कृष्णा तेरी मुरली पे भला कौन नचदा.